नमस्ते, मी कृषी सहाय्यक राम डांगारे, तालुका कृषी अधिकारी का कार्यालय जावली अंतर्गत काम करतो. आपण आज सोयाबीनची उगवण क्षमता चाचणी याचा डेमो पाहणार आहोत. त्यामध्ये आपण पहिल्यांदा काय काय लागणार साहित्य, आपल्याला एक गोणपाट लागणार आहे, ते ओलं करायचे. त्यानंतर आपल्याला एक शंभर बिया घ्यायचे आणि शंभर बिया घेऊन आपण त्या ओल्या गोणपाटावरती दहा दहाच्या लाईनीत मांडणार आहोत. आणि तशा अशा प्रकारे आपण आपल्याला दाखवतो, एक असे दहा लाईन, एक दोन तीन अशा दहा लाईन मांडणार आहोत. आणि त्या दहा लाईन मांडून झाल्यानंतर हे गोणपाट आहे ते आपण असं गुंडाळी करणार आहोत. या प्रकारे अशी त्याला गुंडाळी करणार आहोत आणि ते दोन्ही साईडला असं बांधायचे, कारण त्या बिया पडू नये. आणि एक हे जे गोणपाट आहे ते आपण अशाच पद्धतीने एक सावली सावलीच्या ठिकाणी ठेवायचे अंधारा जागेत आणि त्याला आपण रोजची रोज दोन टाइम पाण्याचा शिंतोड देणार आहे, जेणेकरून ते वाळलं नाही पाहिजे, एक ओलं राहिलं पाहिजे, जेणेकरून त्याला कोंब येतील. आणि तीन दिवस झाल्यानंतर तीन चार पाच किंवा ते चार पाच दिवसानंतर आपण ते ओपन करायचे, गुंडाळी ओपन करतो. त्यानंतर जर आपण या सत्तर बिया शंभर मोजल्या, त्यापैकी किती बिया अंकुरलेल्या आहेत त्या बघायच्या. त्यामध्ये जर आपल्याला सत्तर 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 टक्के म्हणजे सत्तर पेक्षा जर कमी बिया उगवण क्षमता झाल्या, समजा एकोणसत्तर झाली तर तुम्हाला अर्धा किलो रेट वाढवायची किंवा बियाणं वाढवायचे आहे. अडुसष्ट झाली तर त्यात अजून अर्धा किलो म्हणजे एकतीस किलो, असं तुम्ही साठ टक्केपर्यंत आला म्हणजे साठ टक्के जर बी उगवण क्षमता असली तर तुम्ही पस्तीस किलो पर्यंत वापरा. परंतु साठ टक्केच्या कमी उत्पादन ही उगवण क्षमता आली तर ते बियाणं आपण वापरायचं वापरणार नाही आहोत, कारण तर त्याचा आपल्याला ही आर्थिकदृष्ट्या ते आपल्याला परवडणार परवडणार नाही, कारण का ते उगवणक्षम बियाणं जास्त नाही. तर तुम्ही त्यावेळेस बियाणं पूर्णपणे ते वापर न वापरता दुसरं बियाणं ट्राय करायचे. ओके, धन्यवाद.